हा जो उपक्रम आहे, हा जो कार्यक्रम आहे, पुढे पुन्हा यामध्ये भर घालून पुढे पुढे एवढ्याच ताकदीनं झाला पाहिजे. निश्चितच शुभांगीताई, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो अभिनय अभिनव कार्यक्रम आहे तो ज्या विद्यार्थ्यांमध्ये केवळ पुस्तकी ज्ञान त्याला येऊ नये, केवळ पुस्तकी ज्ञानावरच तो थांबू नये, तर त्याला त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याच्यामध्ये सर्व गुण संपन्न व्हावे आणि त्यासाठी वेगवेगळे उपक्रम मॅडम आपल्या कल्पनेतून राबवत असतात आणि त्यातलाच हा एक उपक्रम अतिशय आगळा वेगळा.
नमस्कार मंडळी, मी शुभांगी मुकेश भोयर, विशेष साधन व्यक्ती, पंचायत समिती यवतमाळ. येथे उपस्थित सर्व मान्यवर, कलाकार, प्रेक्षक मित्र मनस्वी स्वागत करते आणि विकास भाऊसह कार्यक्रमाकडे वळते. विकास भाऊ, खरंच सांगते, बालनाट्य कलाकारांची ही तयारी पाहून एवढंच म्हणावंसं वाटतं, चलती रहूंगी पथ पर चलने में माहिर बन जाऊंगी, चलती रहूंगी पथ पर चलने में माहिर बन जाऊंगी, यकीनन मंजिल मिल जाएगी या अच्छी मुसाफिर बन जाऊंगी, या अच्छी मुसाफिर बन जाऊंगी. असाच विचार करून संपूर्ण महाराष्ट्रात केवळ यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या पाखरांना भव्य रंगमंच उपलब्ध करून देणाऱ्या मुसाफिर व्यक्तिमत्वाचं म्हणजेच आपल्या शिक्षणाधिकारी Dr.Suchita Patekar मॅडमचं यांचं टाळ्यांच्या गजरात पुनश्च एकदा स्वागत करूया आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया.
निश्चितच ताई, ध्येयाची ओढ असेल तर पावलांना गती व शक्ती निश्चितच मिळते आणि तेच आपण या ठिकाणी बघतो आहोत. आणि पहिला जो नाटक आपल्या समोर येणार आहे ते पंचायत समिती यवतमाळ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा तळेगाव, शेतकरी व्यथा समाज प्रबोधनपर ही नाटिका आपणासमोर सादर सादर होणार आहे आणि याचे मार्गदर्शक शिक्षक आहेत कुमारी अर्चना वासेकर आणि या नाट्यासाठी जे मार्गदर्शक नाट्य कलावंत आहे श्रीमान गहरवार सर.
हो ना विकास भाऊ, आजची स्थिती पाहून शेतकरी म्हणतो, जीवाचा आज माझ्या अति घोर आहे, दाव आज मज कुठे दोरा आहे. शेतकरी हा राजा पुरे झाला आता, कुळे बळी राजा कुळे अन्नदाता, एक खोल थाळी माझ्या समोर आहे, जीवाचं आज माझ्या अति घोर आहे, जीवाचं आज माझ्या अति घोर आहे. अशाच मानसिकतेतून शेतकरी माझा आत्या आत्महत्याकडे वळतो आहे. तेव्हा सादरकर्ती शाळा आहे जिल्हा परिषद शाळा तळेगाव.
आणि या नाटिकेमध्ये सहभागी कलाकार आहेत कुमारी काजल पुडके, रिद्धी मोरघडे, मीनाक्षी सुरतकर, नम्रता सुरतकर, सतीश सुरतकर, सागर बकाले, प्रेम तायडे, यश गजभिये, प्रथमेश मरसकोल्हे, ओम पत्रे, प्रयास वाढवे, दीपाली झुके, सुहाणी कोडापे, नवीन बकाले. तर सादर होत आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा तळेगाव आणि नाटिकेचं नाव आहे शेतकरी व्यथा. सामाजिक प्रबोधनपर ही नाटिका आपणासमोर सादर होत आहे आणि यानंतर नेर तालुक्यांनी तयार राहायचं आहे, त्यानंतर पांढरकवडा तालुक्याने तयार राहायचं आहे, त्यानंतर वणी तालुक्याने तयार राहायचं आहे, त्यानंतर झरी, महागाव, बाभुळगाव आणि उमरखेड या पद्धतीनं हा क्रम आहे. सर्व शाळांनी याची नोंद घ्यायची आहे.
आणि या नाटकाची उल्लेखनीय बाब अशी आहे की हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिखाई हे सर्व धर्म मिळून गहरवाल सरांनी, कोरिओग्राफरनी हा प्रयत्न केलेला आहे की या सर्व धर्मांची लोक मिळून या नाटक नाटकाचं सादरीकरण इथे होणार आहे. तेव्हा सादरकर्ती शाळा आहे जिल्हा परिषद शाळा तळेगाव, पंचायत समिती यवतमाळ.
येत आहे ना?
ओ भाऊ, तुमच्या जर शेतात बियाणं लागत असेल तर माझ्याकडून घ्या. आलं का लक्षात? लक्षात आलं, लक्षात आलं, त्याचं नाव घे. ए, गप्प बसा. ओ शेतकरी राजा, आमच्या दुकानातलं बियाणं घ्या. ओ शेतकरी राजा, आमच्या दुकानातलं बियाणं घ्या. ओ थांबा, ओ थांबा, ओ शेतकरी राजा थांबा. कुणीच ऐकायला तयार नाही. बघा बघा, ही बघा लुटारू बँक आणि ही बघा खोटी शील कंपनी. चक्क शेतकऱ्यांची लूट होत आहे आणि आम्ही म्हणतो आणि आम्ही म्हणतो हम्म, आमचा देश कृषीप्रधान. अहो, या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांची लूट होत आहे. मग शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करेल? शेतकरी आत्महत्याच करेल. तुम्हाला खोटं वाटतं? बघायचं? चला तर मग माझ्यासोबत बघायला शेतकऱ्यांची व्यथा. बाप्पा बाप्पा बाप्पा, किती वेळ झाला? आणि काय पट्टी उठायची आहे? नाही पण जाऊ दे बाप्पा, मी माझं काम करतो. ए बाप्पा, उठ. बाप्पा, बाप्पा, उठ. अहो, उठा ना, अशा काय करत नाही का? अहो, उठतो ना. काय सकाळची माझी किरकिर करत आहे इथं? ए सख्या, चहा कर.
आठवरच चांगलं वाटत हा.
सखू झालं? हो दादा. बाबा बाबा, काय ग या बोल. काय? बाबा बाबा, काय ग बोल. तू बोलत का नाही? बाई, तुझा अभ्यास कसा चालू आहे? बाबा, माझा अभ्यास खूप छान सुरू आहे. मी शिकून खूप गोष्टी बनेल. पण
पण पण काय पण बोल ना.
पण बाबा, गुरुजी म्हणते शाळेची फी भरायला लागते.
हो, सांग त्या गुरुजीले, देते म्हणा पैसे, पडून नाही चालले म्हणा.
बाबा पैसे देणार, बाबा पैसे देणार.
हा सर. हो, चालू झाला ना या ना. हे मेडिकल कॉलेजचं सभागृह आहे ना, तोच गृह जवाहरलाल मेडिकल कॉलेज ना, सर्व दवाखाना
ए भाऊ, माझ्या सामान घेऊन चालला का?
सरकारी दवाखान्यामध्ये.
मला काय विचारता दुकानदार तुमच्या?
ए भाऊ, हे काय का? अरे श्यामराव, तुला माझ्या बियाण्याचा पैसा दिला नव्हते, म्हणून मी तुझ्या घरचं सामान घेऊन चाललो.
सरकारी दवाखाना.
हो भाऊ, मी तुमचे बंद पैसे देतो. दोन वर्ष झाले शेती पिकत नाही, घरात माल आला नाही, त्यामुळे तुमचे पैसे द्यायला वेळ लागला. तू शेत पीक काही कर, पण मला माझ्या बियाण्याचे पैसे हवे. भाऊ, मी शेत विकलं तर आम्ही जगू कसे?
मला काय विचारता दुकानदार तुमच्या?
शेतीवर गेलेली तशीच आहे. तुम्ही सांगा भाऊ, आम्ही जगू कसे?
दे मला काही सांगू नको.
भाऊ, मला थोडी मुदत द्या.
ठीक आहे शामराव, मी तुला एक महिन्याची मुदत देतो, पण एक महिन्यानंतर एक महिन्याच्या अंतर तुला माझ्या बियाण्याचे पैसे दिले नाही तर माझ्यासारखा वाईट माणूस नाहीये.
हो भाऊ.
मी एक महिन्यानंतर मी परत येईन. चल दुकानदार.
आता काय करू? पोरीची फी, दुकानदाराचे पैसे, आता काय करू?
शामराव!
साहेब, तुम्ही या साहेब, बसा साहेब, बसा साहेब. ए काकू, चहा त्या मॅनेजर साहेब आले.
अ श्यामा, मला चहा नको. हे बघ, दोन वर्ष झाले तुला माझ्या बँकेचे कर्ज फेडले नाही.
हो साहेब, मी नक्की कर्ज फेडेल. दोन वर्ष झाले शेती पिकत नाही, घरात माल आला नाही, खरंच दिवस आले, मी तरी काय करू साहेब?
हे तुमचं काम आहे, मला सांगू नका. जर तुम्ही माझ्या बँकेचे कर्ज फेडले नाही तर तुमच्या घरावर जप्ती येईल, हे निश्चित आहे.
नाही नाही साहेब, असं करू नका. माझ्या घरावर जप्ती आणू नका. माझे बायको आणि पोरं उघड्यावर येतील साहेब, त्यांचा तुम्ही निदान विचार करा. मला थोडी मुदत द्या साहेब.
ठीक आहे, मी तुला दोन महिन्याची मुदत देतो, पण दोन महिन्यानंतर मी परत येईन तर तुम्ही काय ऐकणार नाही, घरावर जप्ती आणेन.
हो साहेब, मी तुमचे नक्की कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतो.
ध्यानात ठेव शामराव. येतो मग. शेतकरी राजा आता काय करशील? खूप करशील.
आता काय करू?
तुला जर माझ्या शाळेची फी भरली नाही तर मी तुझ्या मुलीला शाळेतून काढून टाकेन. काय करू? तुला जर माझ्या बियाणाचे पैसे दिले नाही तर तुझं शेत जप्ती करून टाकेन. आता काय करू? तुला जर माझ्या बँकेचे कर्ज भरले नाही तर तुझ्या घरात शेतकरी राजा, आता काय करशील?
जमत आहे ना आता? हे याले असं अटकत द्यायचं हे इथं याच्यात लावून हे इथून लावून द्यायचं.
आता काय करू, आता काय करू? बस आता फक्त एकच इलाज, तो म्हणजे आत्महत्या. आत्महत्या करतो मी.
असा अविचार करून आत्महत्या करू नकोस.
आत्महत्या करू नाही तर काय करू माता? कृषी केंद्राचे कर्ज, बँकेचे कर्ज, पोरीची फी आणि त्या दोन वर्षापासून शेतीची नापिकी. मग आत्महत्या करू नाही तर काय करू माता?
अरे, हे तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण अशा परिस्थितीमुळे खचून जाऊ नकोस. हे दिवस काय निघून जातील, पण तुझा गेला जीव मात्र परत कधी येणार नाही. कितीही संकट येवोत, पण तो जाऊ नकोस. अरे, तूच या जगाचा पोशिंदा, मग पोशिंदा नसेल तर या जगाची कशी होईल? ते ते जाऊ दे, तुझ्या बायका आणि मुलांचा तरी तू विचार केलास का?
अरे हो माता, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही.
तू नसल्यावर त्यांचे हाल कसे होईल याचा तुला विचार करायला हवा ना. खूप मेहनत कर, संकटांचा धैर्याने सामना कर. चुटकीसारखे तुझे दिवस निघून जातील, चांगले दिवस नक्कीच येतील.
हो भारत माता, आज तुम्ही माझे डोळे उघडले, तुम्ही मला समज दिली. मी आत्महत्या करणार नाही भारत माता, मी आत्महत्या करणार नाही. बाबा, तुम्ही आत्महत्या करणार नाही.
ओ, तुम्ही आत्महत्या केली.
तुम्ही आत्महत्या केली. अहो ए बयाले, मी मेलो नाही, जिवंत आहो.
तुम्ही आत्महत्या नाही केली?
नाही, मी आत्महत्या नाही केली. भारत मातेने माझे डोळे उघडले, त्यांनी मला समज दिली. संकटांचा धैर्याने सामना करीन आणि आत्महत्या नाही करीन. तुम्ही दोघी काळजी करू नका. शेतकरी बंधूंनो, संकट येतात आणि जातात, कठीण दिवस चुटकीसारखी निघून जातात, पण मात्र गेलेला जीव कधी परत येत नाही. तुम्ही आहात तर जग राहील.
परफेक्ट जमायला आता.
म्हणून तुम्हाला मी कळकळीने सांगतो, संकटांचा धैर्याने सामना करा, संकटांशी धैर्याने लढा, पण कधी आत्महत्या करू नका आणि तसा मनात विचारही आणू नका. भारत माता की वंदे. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा.
मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन या बाल कलाकारांना सन्मानित करायचं आहे, त्यांचा गौरव करायचा आहे.
खरंच त्या नाटिकेचं सादरीकरण सादरीकरण पाहून असं वाटतं की इथे बसलेल्या उपस्थितांचे डोळे पाणवल्याशिवाय नक्कीच राहिले नसेल. खऱ्या अर्थानं बँकेचे व्यवहार, दिवाणजी लुटतो, मॅनेजर लुटतो, सावकार लुटतात. खऱ्या अर्थानं बिया बी बियाण्याचे पैसे जर मिळाले, पैशाचा उपयोग घेतला, बी बियाणे घेतले, जमिनीत पेरलं, पेरलं म्हणजे उगवेलच असं नाही, उगवलं धान्य धनधान्य झाले, व्यापाऱ्याकडे नेले, त्याला भाव मिळणार असं नाही. म्हणून आज ही जी शेतकरी व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे, खरोखर बरवाल सरांनी अतिशय सुंदर सादरीकरण इथे केलेलं आहे.
श्रीमान गहरवाल सर, या मार्गदर्शक शिक्षिका आणि त्यांची चमू, सर्व शाळांच्या शिक्षकांनी सुद्धा या ठिकाणी मंचावर यायचं आहे. आणि यानंतर पंचायत समिती नेर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा मालखेड खुर्द आणि त्यासोबतच विस्तार अधिकारी गोळे साहेब, केंद्रप्रमुख श्री राख. धन्यवाद.